दुसरी आता
दुसऱ्या दाताला कसं आहे?
6 दात आहे.
6 दात आहे. बर, किती दिवस टाइम आहे ह्याला अजून?
याची 4 तारीख आहे.
4 तारीख आहे. बर, किती सांगताय किंमत?
85,000.
85. व्यवहाराला बसल्यावर नेहमीप्रमाणे इकडे तिकडे होऊन जाईल. बर, ही किती वेळात आहे?
पहिला आहे 4 दात.
पहिला 4 दात आहे. बर, किती दिवस टाइम आहे ह्याला?
याला एक 15 दिवस टाइम आहे.
2-4 दिवस, 15 दिवस.
15 दिवस. नाही, इकडे
बर, काय ह्याची जात कुठली आहे?
HF मधले.
HF मधलंच. बर, फायनल किती सांगता याचं?
ह्याला बी 85,000.
85च. तर आपल्या शेतकरी मित्रांसाठी काय अंदाज कितीपर्यंत सोडायची इच्छा?
कमी जास्त होईलच की.
कमी जास्त होईल.
समोर आल्यावर कमी जास्त होणार.
बर, ठीक आहे. वेताची काय शेंगटी?
ती तिसरी आता जी गाय आहे, 20 दिवसाची टायमिंग आहे तिला.
बर, दाताला कसं आहे?
जुळली आहे दाताला.
जुळले. बर,
त्याची 55,000 किंमत आहे.
55,000. काय 20 दिवस कच्ची आहे म्हणताय, तिसऱ्या वेताची एवढी किंमत कशी काय ह्याची?
बाजारात आता त्या पद्धतीचं चाललंय तर काय करणार आहे, जसं पिकल तसं इकल आपण तर.
ते झालेच घे. काय गेल्या वेताला किती पिळी होती? काय अंदाज शेतकऱ्यांनी काय सांगितलं असेल?
10-10 लिटर पिळलेले की.
10-10 लिटर पिळी म्हणून शेतकऱ्यांनी सांगितले.
हो,
बर, म्हणजे आपल्या शेतकरी मित्रांना ही 50च्या आसपास बसतेच म्हणायचं काय बैठकीला बसल्यानंतर.
कमी जास्त होईल अजून.
बर, म्हणजे तुम्ही पहिल्यांदा आलेल्या म्हणलं तसं आज शेतकऱ्यांना घेण्यासाठी खरंच आजचा बाजार उत्तम आहे.
चांगलं.
बर, तर मशीनचं पण सांगा ये काय किती वेळात आहे?
ही म्हैस आता तिसऱ्यांदा विली आहे, रेडी झाली, सकाळी इली आहे.
सकाळी.
हो, दाताला आता संपली आहे.
बर, दाताला कशी आहे? बर, चालतंय. ही जी जात काय पंढरपूरमध्ये येते का?
हा पंढरपुरीमध्ये येते, क्रॉस आहे, प्युअर नाही.
बर, हां हां. किती किती चालते?
हे 4-4 लिटर पिळलेले गेले आता.
4-4 लिटर पिळले. बर
आता तिसऱ्यांदा विली आहे.
बर, किती सांगता ह्याची किंमत?
80,000.
80,000 रुपये.
आता गायींपेक्षा म्हशींची बाजारात थोडीशी तेजी आहे,
बर, म्हणजे आता गायींपेक्षा मशीनलाच डिमांड आले म्हणा.
डिमांड आले या. कारण आता संघात बी म्हशीच्या दुधाला दर चांगला भेटतो या.
बर बर,
आणि सरासरी शेतकरी विचार काय करायला लागलाय, गायांना मेंटेनन्स जास्त झालाय, म्हशींच्या मेंटेनन्स कमी आहे.
बरोबर आहे. बर,
आणि म्हशीला 4 लिटर जरी दूध निघलं आणि गाईला इकडे 10 लिटर दूध निघलं तर त्याची बराबरी एकत्रच होती डेअरीला दुधाला घाल.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं मेंटेनन्स कमी, चरून आली तरी भागते या.
हो,
गाईला तसं अलगद सांभाळावं लागते 10 लिटर दूध काढायचं म्हणलं.
बरोबर आहे.
या सगळ्या गोष्टीचा विचार करून माणूस म्हणतोय आता म्हशीकडे जाऊया, कारण म्हैस येली तर तिला इंजेक्शन आटेपर्यंत द्यावं लागत नाही, डॉक्टर लागत नाही.
हां हां, बरोबर आहे.
शिवाय घरी आपलं खायला बी दूध चांगलं राहते, निरोगी.
बरोबर आहे.
हां, आणि गायांचं तसं आजाराला सातत्यानं बळी पडते त्या गाय.
म्हणजे
मग शेतकऱ्याला आता वाटतं की बाबा दुधाला डेअरीला चांगला भाव पडायला लागलाय म्हशीच्या दुधाला, त्यामुळे म्हशीकडे बऱ्यापैकी शेतकरी वाढ.
म्हणजे हां हां,
मूल्य गोकुळ 70-80 80 रुपये रेट घेते.
बर.
सध्याला परिस्थिती अशी आहे दुधाची, 4 लिटर जरी म्हशीनं दूध दिलं आणि गाईनं इथं 8 लिटर दूध दिलेल्याच बराबर आहे.
बर. हां. बर.
तुम्ही कसा बी हिशेब करा, 70 रुपये रेट पडते म्हशीच्या दुधाला.
म्हणजे बर.
7 चौक 28 280 रुपये होते ते.
बरोबर आहे.
आणि इकडं 8 लिटरचं 8 त्रिक 24 240 होते ते.
तरी 40 रुपये म्हशीचं 4 लिटर दूध देऊन सुद्धा फायद्यातच आहे.
फायद्याचं आहे. आणि शिवाय म्हशीला चारून तिला काय वैरण अशी आणावी लागत नाही, चरून म्हशी दूध तेवढं देते ते.
बरोबर आहे. काय हिंडाय सोडल्या तरी हिंडत.
आणि तसं गायांना सगळी वैरण आहे ती आणावं लागते, कुट्टी करावं लागते, यांना काय असा कवळा टाका तरी चालते.
हां.
म्हणजे सध्याची परिस्थिती अशी आहे, शेतकरी थोडासा असा विचार करून चालतोय आता.
बर.
आताच्या घडीला असं चाललंय.
हं. तर म्हणजे म्हशींचं पहिले जे दिवस होतं ते परत येतं ते म्हणायचं.
ते येणार येणार म्हशीचा दिवस येणार आता सध्याच्या घडीला आता.
बर.
कारण सरकारनं अनुदान पाठवलंय पण खाली संघानं खाली पाठवलेलं नाही.
नाही अजून अनुदान.
परवा आम्ही अजितदादांना जाऊन भेटून आलोया, आम्ही एक पत्र बी देऊन आलोया आणि अजितदादानं 246 कोटी रुपये वर्ग बी केले ते आपलं अनुदानाचं, पण अनुदान खाली अजून संघानं दिलेलं नाही.
हां. बर. बर.
मग आता त्याच्यावरती कारवाई करायचं सोमवारी किंवा मंगळवारी चाललंय.
बर. म्हणजे
संघाने शेतकऱ्यांना तातडीनं अनुदान पाठवलं पाहिजे, नाही पाठवलं त्यांच्यावरती कारवाई करायची.
हां, हां. म्हणजे अजितदादांना काय म्हणून पत्र दिले?
पत्र दिलं ना, हे अनुदान जर वेळेवर आलं तर शेतकऱ्यामध्ये थोडंसं उत्साह राहील ना गाया घ्यायला द्यायला, नाही का.
हां, हां. बरोबर आहे.
मग आता अनुदान येत नाही लवकर, त्यामुळे शेतकऱ्याला गॅरंटी नाही की अनुदान येतंय की नाही येतंय.
हां, हां.
त्यामुळे शेतकरी थोडा अडचणीतच आहे ना. 28 आणि 30 रुपयाच्या रेटनं दूध परवडत नाही, कारण 1600-1700 रुपये 50 किलोचं पोतं गुळीचं घ्यावं लागतं आणि 2500 रुपये खपरी पेंड आणि 2300 रुपये सरकी झाली.
नाहीच की परवडत. तसा विचार करायला गेलं तर बरोबर आहे. हो.
ही सगळी महागाई विचारात घेतली तर ही सगळं महागाईचं खुराक घालून दूध निघाना गेले ते ना. आता जनावरांना दूध निघत नाही, जरा वातावरण दूध निघायसारखं नाही, त्यामुळं शेतकरी अडचणीतच आहे ना या सगळ्याच गोष्टीवर.
हं. हां. बर.
आजार जास्त आहेत सध्याला ह्या वातावरणामुळं, गायांना मस्टडीचं प्रमाण जास्त आहे.
हं.
हे सातत्यानं शेतकरी त्या ह्याच्यात अडचणीत आहे. त्यामुळं ही जर अनुदान ही ती रेग्युलर आलं 10 दिवसाची 10 दिवसाला तर 100% कुठंतरी मार्ग निघेल. पण तशी परिस्थिती नाही. संघवाल्यांवर कारवाई व्हायला पाहिजे. दूध आता सध्याला सगळीकडे कमी असताना सुद्धा ही रेट वाढवना गेले.
बरोबर आहे.
ह्यांचं धोरण, संघाचं धोरण चुकीचं चाललेलं आहे. म्हणजे खाजगीकरण ही सगळ्यासाठीच धोक्याचं आलंय बघा.
बर.
सहकार क्षेत्र राहणं गरजेचं होतं, पण ती मोडून आता ही खाजगीकरण आपल्या फायद्याचं नाही.
हं.
खाजगी मनमानी कारभारानं आता चालू करायला लागले ते. उद्या 25 रुपयावर बी दूध आणून ठेवतेली आणि 5 रुपये अनुदान असं 30च करते.
बरोबर आहे.
ही अशी परिस्थिती आहे खाजगीकरण. कारण दूध तुटवडा असताना जर आपला दर वाढत नसेल तर मग कधी वाढणार?
बरोबर आहे.
आता तुम्हाला सांगतो, पार्ट्या गाया कोणी घेणं गेल्या ते कसाबाला लोक द्यायला लागले.
हो.
भविष्यात परत गाय कमी झाली की पुन्हा बाहेर आणायला चालू होते ते, पुन्हा 1.5 लाखांना आणायची आणि पुन्हा इथं 12-13 हजारानं कसाबाला द्यायची. ही शेतकऱ्याला झोल मोठा बसायला लागलाय.
हो, तसं चालू.
त्यामुळे शेतकरी गायाच्या बाजारात दिसत नाही. तुम्ही बघा, आज 15-20 दिवस झालं, 3-4 बाजार झालं, शेतकरी बाजारात येणं गेलाय का.
हो, शेतकरी बाजारात कमी दिसतोय आणि गुरांचा रेट पण पहिल्यापेक्षा खूपच ढासळलं.
लय कमी झालं, लय कमी झालं.
म्हणजे शेतकरी
लाख रुपये किंमत सांगितले तर गिरायक नोट सुद्धा काढत नाही, विचारत सुद्धा नाही त्या मालकाला किंमत कमी, लगे पुढं जाते.
हा.
80-90 म्हणलं तरी आता नोट घेऊन पळायला लागले ते माणसं. 50ला केवढी बी गाय 50लाच द्या म्हणजे, कसली बी गाय मागा 50 पासून सुरुवात करते गिरायकाला.
हा. तेच की गायची जात बघत नाहीत किंवा शस्त्र नाही काय नाही.
काय नाही, क्वालिटी नाही, काय नाही, त्यांना 50, 55, 60ला गाय मिळली. आता कारण काय झालंय, आम्ही सगळा ह्याचा म्हणजे मी थोडा अभ्यास बी केला की सरकारनं जी चेअरमन लोकांचं वाहतूक आणि कमिशन कट केलंय का, त्याच्यामुळं चेअरमन लोकांना उचली द्यायला परवडना गेल्या त्या, आणि शेतकऱ्याला काय बँक कर्ज देत नाही, काय नाही.
हा. हा हा. बरोबर आहे. हो, लवकर तर देतच नाही.
मग आता बाजारात गाई घ्यायला जरी समजा मला वाटतं व्यवसाय करावा गाईचा, पण त्या व्यवसायामध्ये यायला पैसे पाहिजे, पैसे कोण देत नाही, मग बँक बी देत नाही.
हा. बरोबर आहे.
मग चेअरमनच्या जीवावर करायला जावं, आपलं निम्म चेअरमनचं निम्म घालायचं म्हणतं, चेअरमन बी आता पैसे द्यायला गेला, का तर त्याला परवडत नाही ते पैसे गुंतून, ते बी बँकेचं कर्ज काढूनच आपल्याला देतोय, मग त्याचं व्याज जायना गेले, त्यामुळे ती आपल्याला देत नाही.
बरोबर. हो.
आता सध्याच्या घडीला सगळीकडनं अडचणीत धंदा आलाय असा ना. चेअरमनला जर वाहतूक कमिशन वाढवलं आणि 1 रुपया इकडं आपला आणखीन वाढला असता का, 30-32 रुपये जरी 5 रुपये अनुदानापेक्षा 30-32 रुपये रेग्युलर सरकारनं हाय असा दर दिला असता का नाही कंटिन्यू मध्ये, तरी 100% बाजार लेवल धरून चालला असता.
हा. बर.
आता बाजार चालायच नाही तर आम्ही आता गायातनं आता म्हशीकडं, म्हशीतनं आता कोंबड्या बिबड्याकडे जावं लागतं काय कोणाला, अशी परिस्थिती आली आमच्या धंद्याची आता.
काय कोंबड्यात पण परत परवडलं पाहिजे की सगळ्यांनी कोंबड्या केल्यावर
नाही कोंबड्या खाते ती तरी माणसं आता तिकडंच वळावं लागेल.
नाही, परत 500ची कोंबडी 300 वर येऊन म्हणजे झालं.
आता धोरणच चांगली नाही ती, कुणी जरी आलं का सरकारमध्ये तर धोरण चांगलं नाही सरकारचं, त्यामुळं अडचणीत शेतकरी 12 महिने 18 एकर
हा. तेवढा आहे.
काय आली सगळी आता शिवी गेली माझ्या तोंडात ना, पण खरं सांगतो शेतकऱ्याच्या पोटची वाटत नाही ती पुढारी कोणी, अशी परिस्थिती झाली बा. त्यांना कळवळाच नाही, फक्त आपापल्या उद्योग व्यवसायाच बघते.
अवघड खेळ झाला सगळा. कारण आता एक वर्ष झालं दुधाचं काय रेटच वाढना झालं, ते उलटून 50 पैशानं 1 रुपयानं कमी कमीच करत आणते ते.
रिवर्स जास्त टाकल्यामुळे 28च दर पडतंय, 27-28च्या वर रुपयाच पडत नाही.
हा.
मग काय झालं एकूण एक 30-32 रुपये. मग आमचं म्हणणं आहे की 30-32 तुम्ही रेग्युलरच द्या, अनुदान बिनुदानाचा विषय ठेवू नका.
बर.
30-32 बांधून भाव द्या ना असंच, म्हणजे मग तिथं कुठंतरी शेतकरी थांबल, विश्वास आहे हो.
बरोबर.
म्हणजे सांगायचं 10 दिवसात पैसे येते ते, पण सरकारचे पैसे येत नाहीत ना 10 दिवसात.
बरोबर आहे.
सरकार 2 महिन्यानं, 3 महिन्यानं, 4 महिन्यानं, गेल्या वेळेस आताशी सुटले पैसे अनुदानाचे.
हा, आणि आलं तरी काय 70 रुपये 80 रुपये चालू आहे.
आता ही कवा सुटते ना, पुढच्या दिवाळीला सुटायचं, तवर काय करायचं शेतकऱ्याला, असं प्रकार आहे.
त्याच्यामुळे अडचणी आहे ते सध्याला बाजारात बघा. आणि शेतकरी आता चांगली गाई का नाही, का तर दर पडले ते, त्यांनी 1.5 लाखाला घेतलेली गाई 80ला आणि 75ला द्यायला त्याला आता परवडत नाही.
बरोबर. नाही.
ती गाई दाबून ठेवली गाई घरात त्यानं. आता एक तर ती जी गाई आपली म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम असणारीच गाई बाजारात आता बघायला.
म्हणजे ज्या गाय
क्वचित गाई अडचणीतली चांगली गाई तुम्हाला मिळणार, नाही तर नाही.
म्हणजे ज्या शेतकऱ्याची पैशाची अडचण आहे किंवा ज्या गाईला काहीतरी बट्टा आहे तीच गाय बाजारात याय चालू आहे.
हां, ती बाजारात यायला. तर गाई चांगली गाई कोणी आता बाजारात विकत नाही. तुम्ही बघा बाजारात चांगली क्वालिटीची टॉपची गाई दिसते का तुम्हाला बाजारात? बघा तुम्ही फिरा सगळं, एक मला गाई दाखवा टॉपची, इथं गाई टॉपची आहे मला.
नाही, अजून तरी आता एवढा वेळ झाला बाजारात आहे नाही. होय.
गाई टॉपची बाजारात नाही. सांगोला बाजारात सुद्धा टॉपची गाई नाही आता.
होय.
फक्त बारामती टॉपचा गाय येते, पण तिथं बी दर निघणार नाही, तरी तिथं जरा थोडासा दर चालतोय बऱ्यापैकी.
नाहीतरी ह्या बाजारात सांगोलच्या बाजारात सुद्धा दर पडलेलाच होता.
नाही पण जरा गाई टॉपची राहते तिथं.
हा, गुरं टॉपची येते पण दर पडूनच होता.
म्हणजे सांगोला एवढा भरतोय का नाही, 1000-2000 गाई येते, टॉपची गाई तिथं घ्यायला गेलं तर मिळत नाही. मोडनिंब तर सोडाच. आता आम्हाला टॉपची गाय आणायला नको वाटायला लागले, का तर टॉपच्या गाईचा दर इथं काढत नाही शेतकरी, तेवढ्यालाच मागतोय. तिकडे दुसरी गाय त्याच क्वालिटीची दिसते, दिसायला दिसती गाय भांडी काळी, ती गाय 50-60ला मिळतील त्यांना, ती टॉपची बी गाय 50-60लाच असावं.
बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे.
मग टॉपचा शेतकरी जे आहे ना ती इथं नाही येत बाजारात.
म्हणजे सगळ्यांचा कल बाहेर बारामती, पंजाब, बँगलोर इकडल्या साईडला.
नाही नाही, बाहेरनं जाणते ते तिकडनं. आता पंजाबचा तर माल सगळा झोपलाय बरं का, शेतकरी झोपलाय खरा तिथं.
तेवढं आहे बरोबर.
पंजाब हरियाणावरनं आणलेला शेतकरी खरा झोपलाय, त्याचा कोणाचाच गोटा नीटनेटका नाही. पण ती आपल्याच परिसरातली गाय टॉपची चांगली ओळखून घेतली तर पिळती चांगली, काय अडचण नाही.
बरोबर.
सध्याला अशी परिस्थिती आहे बाजारात. आता बाजार उचलत्याला गावा चेअरमन लोकांचं बी कमिशन वाढलं, वाहतूक वाढली, मग जरा कुठंतरी हलत्याला, नाहीतर मग हालत नाही तर. नाहीतर मग शासनानं आता एक धोरण राबवावं, गायींसाठी 50% अनुदान चालू करावं,
गाई खरेदीवरच.
मग कुठंतरी शेतकऱ्याला काहीतरी न्याय मिळेल. मग दुसऱ्या ते दुसऱ्या ते लाडक्या बहिणीला देण्यापेक्षा इकडे 50% जर दिलं असतं का लय भारी झालं असतं, लाडका भाऊ खुश झाला असता.
मग तुम्हाला वाटत इथं, पण इथं जे 5 रुपये अनुदान जाहीर केलंय ते लवकर येणार झाले आणि गाईला 50% अनुदान कधी द्यावं?
मग मला एक गोष्ट सांगा की जी आता उद्योगपती आहेत, 11,000 कोटी, 1100 कोटी, 5,000 कोटीचं घोटाळा करून बाहेर देशात निघून गेले, त्यांना कर्ज माफ आणि शेतकऱ्याला काय, जी प्रामाणिकपणानं कर्ज फेडते, प्रामाणिक असतो शेतकरी नेहमी, आणि त्याला कर्ज द्यायचं म्हणलं तर शेतकऱ्याला कर्ज बँक कशीच देत नाही, का तर त्याचे पैसे माघारी येणार नाहीत म्हणून.
मग ते तसंच असतंय.
ही उलटाच न्याय आहे हो सगळा. मग आम्हाला थोडंसं इकडे शेतकऱ्याला जर असं 50% सरकारनं जर द्यायला बँकेला हे केलं तर बरं होईल ना. 50% तरी अनुदान, 40% अनुदान देऊ द्या.
बरोबर आहे.
हां, मग तरी कुठंतरी फरक पडेल. जनावर घेण्यासाठी दुधाचा धंदा अडचणीत येणार आहे एवढं 100% बघा. दूध ह्यांना 100 रुपयानं 125 रुपयानंच खावं लागणार. शेतकऱ्यानं जर आता दुधाचा धंदा कमी करायला चालू केला तर ह्यांना 100-125 रुपये लिटरनंच दूध खावं लागणार.
हं. पण आपल्या शेतकऱ्यांना जर दूध धंदा कमी केला तर आपला शेतकरी अडचणीत येणारच आहे ना. कारण आता जे
अडचणीत शेतकरी येणार नाही. दूध खाणाराला आता पुन्हा दुधाचं टंचाई झाल्यावर दर वाढवावं लागतं ना नाही.
वाढवावं लागणारच आहे ना. पण त्यावेळेस ज्या आता आपले शेतकरी.
दुधाचं शॉर्टेज आल्यावर दूध कुठनं घेणार आहे?
दुधाच्या पावडरीचं दूध खाणारी आपली नाही ती इथं महाराष्ट्रात तर नाही ती.
बरोबर आहे.
शहरातली ठीक आहे, थोडी ठराविक आहे ती पावडरीचं दूध खाणारी करणारी, पण जे सर्वसामान्य आहे जनता आहे त्याला दूधच लागणार आहे ना.
हो, तेवढं आहे.
दुधावर विसंबून आहे ती बरीच लोक. दूध हे धंदा कमी झाल्यावर दूध कुठून आणतील?
बरोबर आहे.
धंद्यातनंच माणूस बाजूला पडायला लागलाय आता. ह्या धंद्यातनं बाहेर पडलेला माणूस दुधाचा धंदा कमी होणार का नाही होणार? मग भविष्यात दुधाला भाव येणार.
होणार आहे, साहजिक आहे. येणार.
आणि ती पण आता म्हशीचंच दुधात 100-125 खावं लागणार.
हा.
गाया पाळतेले कमी कमी प्रमाणात आणि म्हशीच पाळणार लोक.
आता म्हशीचा दर झालाय की दुधाचा 70-80 रुपयाने चालूच आहे.
त्याच्यामुळे सांगतोय की 100-125 दूध खावं लागणार. म्हणजे अशी परिस्थिती होणार बघा. मग त्यावेळेला गाया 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 करतेले, गायांचं दूध आणू, गाया गायाला अनुदान देतेले काहीतरी पुन्हा ज्याला मग ती, कारण सरकारला मताची गरज असते सर्वसामान्य पुन्हा दुसऱ्याच्या, पुन्हा त्यांच्यासाठी म्हणून काहीतरी करतेले, आपल्यासाठी म्हणून नाही, शेतकऱ्यासाठी म्हणून काय नाही.
बरोबर आहे की. हा. म्हणजे जे दूध खाणार आहे ते त्यांच्यासाठी आबदणार परत.
त्यांना हा त्या सरकारचं बघा तुम्ही, कांदा मागला आयात करते का, तर बाकीचा शहरातला माणूस ओरडला नाही पाहिजे.
हा.
1 लाख 1.25 लाख पगार घेणारा माणूस ओरडला ह्यांना ती चालत नाही.
हा.
इथं शेतकऱ्याचं पोट किती दुखतंय त्यांना काही घेणं देणं नाही.
बरोबर आहे. हा.
125 रुपयानं कांदा खायचा म्हणलं, 100-125 रुपयानं किलो चालणार नाही.
म्हणजे इकडं आपल्या शेतकऱ्यांना आत्महत्या करू दे त्याचा काहीच विषय नाही.
हा, ते त्याला कुठे 2-3 लाख रुपये दिलं का घरी जाऊन, विषय संपलं.
हा. हा.
पाकिट त्या 2-2.5 लाखाचं पाकिट दिलं, त्याचं कुटुंब बसल्यावर झालं ना त्यांचं. असं काम आहे.
हम्म.
शेतकरी असा उभाट्या जरी मिळाला तर त्यांना घेणं नाही, पण नोकरदार मिळाला नाही पाहिजे. म्हणजे आज फॅन खाली जे काम करतोय 1.25 लाख 1.25 लाख रुपये घेणारा जे नोकरदार आहे, ही वर्ग सांभाळायचा आहे त्यांना सुशिक्षित.
हा. बर.
शेतकरी अशिक्षित कुठं जात नाही, मेंढरावणी मान खाली घालून मागे येतो यांच्या, असं त्यांचा एक समज आहे.
बरोबर आहे.
शेतकऱ्याची नीती होणार नाही तोपर्यंत असंच चालणार आहे. का तर पेन जरी आहे ना, ही ह्या पेनची किंमत ठरलेली आहे बाबा 10 रुपये, ही कंपनीने तयार केलेला आहे.
आणि आपल्या बरोबर आहे.
हीच पेन शेतकऱ्याने तयार करू द्या, ह्याची किंमत शेतकऱ्याला जी करता येत देताच येत नाही.
करता येत नाही ते पुढल्याच माणसाने कर.
शेतकऱ्याची किंमत दुसऱ्यांनी करायची, ही पद्धत चालू आहे ना.
बरोबर आहे. हम्म.
ही लाख रुपये घेणारा 10 रुपयाची पेंडी आपण म्हणलं ना 10 रुपयाला नाही 5ला द्या म्हणणार, आणि मॉलमध्ये गेली की तीच पेंडी 20 रुपयाला घेऊन येणार.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
शेतकऱ्यापाशी ती पेंडी 5लाच मागणार.
मॉलमध्ये गेल्या गेल्या पहिल्यांदाच पाठी बघायला भेटते फिक्स रेट.
मग ते हे ठरलंय हो, सगळा व्यापार व्यवसाय सगळा अडचणीत येऊन बसलाय. काहीतरी ह्याच्यावरती धोरणात्मक निर्णय व्हायला पाहिजे, तेव्हा कुठंतरी सगळं संतुलन चालेल, नाहीतर बिघडलं खातं.
म्हणजे
आता आमचं बी हळूहळू हळू आता 20 गाया विकणारा माणूस 2-3 गायावर आलोय. आता नाहीच गाय, आता एवढा भाव कमी सांगून बी गिरायक नाही आज.
बरोबर आहे.
मग आता ह्याच्यापेक्षा आता शेतकऱ्याचं लुटून आणायचं कुठून, द्यायचं कुठून?
बरोबर आहे. आता काय तुम्ही व्यापारी म्हणजे तुमची गाडी हाय काय आबदलेलं हे असतं.
मी काय म्हणतो की किती मागून मागून शेतकऱ्याला पाडून पाडून किती पाडून आणायचा इथं माल, त्याच्यापेक्षा हिथं आणि कमीच मागते ती माणसं.
बरोबर आहे.
हिथनं आता बाजार चालना गेला तर मग माणूस ते असं एक दोन अजून बाजार बघतील, नाही तर आमचे तुम्हाला गायांची दावण बंद पडलेली दिसणार
बरोबर आहे. बरोबर आहे.
सगळ्याचीच. बऱ्यापैकी व्यापारी आज बंद आहे बघा, बराच
हां, म्हणजे हां.
बराच व्यापारी बंद आहे आज. ही खरी परिस्थिती आहे. पण आता वास्तवावर कोण बोलायला तयार नाही.
नाही, वास्तवावर बोलणारी कमी जायते, कारण सगळ्याला माहित आहे वास्तवावर जर आपण बोलत लय बसलो तरी काय ना काय अडचणीत गोत्यात येतोयच.
नाही नाही, लय अवघड आहे, खरंच अवघड आहे आता.
हां.
म्हणजे सगळ्याच गोष्टी अवघड आहेत आता.
बरोबर आहे.
काय अहो, एवढं पाऊस पाणी चांगलं झालं या वैरणी आहे, दूध धंद्याला पोषक वातावरण ह्या वर्षी आहे.
हो, ह्या वर्षी आहे.
पण अशी परिस्थिती असताना सुद्धा म्हणजे बाजार पडला आहे.
बरोबर आहे.
म्हणजे ही खराब बाजार असा नितळतो कधी, ज्या वेळेला लाळीचा पिरियड असतो जनावरांना, त्यावेळेला अशी परिस्थिती होती.
हां, हां. बर.
पण आज लाळ नाही, कुठं लंपी नाही, अजून कुठं काहीच नाही. अशी वाईट अवस्था कधीच नाही, एवढ्या चांगल्या दिवसात वाईट अवस्था आहे बाजाराची.
बरोबर आहे.
बाजारात आता काय खरी परिस्थिती राहिलेलीच नाही बघा. आता आवर्जून एखाद्याला अडचणीतल्या चांगली गाई विकायची म्हणलं तर ती सुद्धा फुकटच विकावी लागते.
काय बापा बस ही माझा कसं नाही का?
80.